Afterlife Uncovering the secret of afterlife and death. तांत्रिकांची, ओझांची संख्या का वाढते आहे? बेहदची परमशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण 21व्या शतकात पदार्पण करत आहोत. एकीकडे सायन्स विविध क्षेत्रात प्रगती करत आहे. आपण कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जगात वावरत आहोत, तरीसुद्धा अजूनही आपल्याला भूताखेतांच्या गोष्टी, व्हिडिओज बघायला मिळतात. तर काय हे सत्य आहे काय? तर काय भूत असतात काय? त्यासाठी काय पुरावा आहे? या विषयावर अधिक माहितीसाठी आपण बापूजी व अनंत भैयामधील आध्यात्मिक व वैज्ञानिक संवाद ऐकूया. अनंत भैया: परमशांती बापूजी. आपण आता एका नव्या विषयाकडे वळूया. अमेरिकेमध्ये Bob Larson नावाची एक व्यक्ती आहे, जे भूतांना काढून टाकणारे एक tantrik आहेत. आपल्या देशी भाषेत म्हणायचे तर church मध्ये त्यांनी अशा तांत्रिकांना प्रोत्साहन दिले आहे, कारण की त्यांची मागणी खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. भूत प्रवेश करणारे जे सैतान आहेत ते मनुष्यात प्रवेश करतात असे खूप सारे लोक मानतात. त्यामुळे त्यांची डिमांड खूप वाढत आहे. church मध्ये तर स्पेशल ट्रेनिंग देऊन पादरींना बनविले जाते. बापूजी: त्यांनीच ते बनविलेले आहेत ना? अनंत भैया: नाही, बॉब लार्सनने नाही बनविले, परंतु अमेरिकेत असे खूप सारे आहेत. बापूजी: नाही, परंतु त्यांनी सुद्धा लोकांना चालाखीने बनविलेले आहे. अनंत भैया: हो, बनवले असेल. माझा प्रश्न असा आहे की सैतानाबरोबर मुलाखत करतो, नंतर तो त्या सैतानाला काढून पण टाकतो, त्यात काही सत्य आहे काय? आपल्यात सुद्धा देवी देवतांचे सैतान राहतात काय? बापूजी: बघा, धर्तीवर असे दोन प्रकारचे आत्मे नेहमीच राहतात. एक चांगले मनुष्य व दुसरे वाईट मनुष्य. हे वाईट मनुष्य मृत्यूनंतर ते सैतान बनतात. आपण ब्रह्मराक्षस म्हणतो ना, चुडेल पण म्हणतात. त्यांची वेगवेगळी नावे आहेत ना. अशा आत्म्यांना हे लोक सैतान म्हणतात. ख्रिश्चन लोक त्यांना सैतान म्हणतात. आता असे अनेक आत्मे ख्रिश्चन लोकांच्या शरीरात प्रवेश करतात, कारण त्यांच्या वासना, इच्छा खूप अतृप्त आहेत. खायचे, प्यायचे आणि मजा करायची. येशू ख्रिस्त सारख्या भगवंताला सुद्धा ते मानत नाहीत.
तेथील लोक church मध्ये जाऊन येतात. church संपले बस. अनंत, हल्ली तर खूप लोक नास्तिक बनत आहेत. बापूजी, खूप लोक नास्तिक बनलेले आहेत. हे नास्तिकवाले लोक जेव्हा मरतात त्यांच्यात वासना बाकी राहतात. अंतमती सोगती प्रमाणे खाओ पिओ मजा करो, हे वासनायुक्त आत्मे असतात. ते सैतान बनले गेलेत ना. आता त्यांना पाहिजेत इच्छापूर्ती. ते कोणामध्येही प्रवेश करून सेम टू सेम बनतात. आता तो जे बनला तेच ते काम करणार. जर त्याने चांगल्या माणसात प्रवेश केला तर त्याला काढून टाकण्यासाठी पादरींकडे church मध्ये घेऊन जातील. अनंत, त्यांच्याकडे असे काय असते त्यांना काढून टाकण्यासाठी? बापूजी, या पादरींबरोबर चांगले आत्मे सुद्धा असतात. देवांच्या नावावर church मध्ये ते असतात, येशू ख्रिस्तच्या नावावर. अनंत भैया, ते असे म्हणतात की मी हा हुकूम करतो की तुम्ही इथून निघून जा. बापूजी, त्यांचे प्रतीक आहे ना क्रॉस, तो क्रॉस त्यांना लावला जातो. त्यांच्या मनहृदयाला, डोक्याला क्रॉस लावला जातो, दाखवला जातो व म्हणतात की अरे इथून निघून जा, इथून निघून जा, परंतु तो निघून जात नाही. अनंत भैया, कित्येक वेळेस काढले जातात, कित्येक वेळेस काढले पण जात नाहीत, मग दुसऱ्यांदा काय होते? बापूजी, अरे ते म्हणतात ना माझ्याकडे इतक्या शक्ती आहेत आणि तितक्या शक्ती आहेत, तर ते माझं काय करून घेणार आहेत? आपल्या हिंदूमध्ये सुद्धा असेच भूत येत असतात. असे मोठे मोठे ब्रह्मराक्षस येत असतात, मोठमोठ्या तांत्रिकांना मारून हकलून देतात. त्यांच्याकडे हजार हजार आत्मे असतात व ते तांत्रिकाला हकलून लावतात. अनंत भैया, यूट्यूबमध्ये असे खूप सारे व्हिडिओज आहेत. भूत काढणाऱ्यांनाच भूत हकलून लावत होते, त्यांनी त्यांची हाडं तोडून टाकली होती. बापूजी, हो, इथे सुद्धा पादरी ब्रह्मराक्षसांना काढून टाकतात, त्यांचा सुद्धा गळा पकडून मारतात, ते त्यांची पिटाई करतात. त्यात नकारात्मक आत्मे बसलेले आहेत ना, मोठा असुर राक्षस बसलेला आहे. हे असे प्रत्येक धर्मात आहे. मग कोणत्याही धर्मातील, इस्लामवाले असो किंवा दुसऱ्या धर्मातील असो, भूत काढणारे म्हटले की सगळीकडे असेच आहे. असे का होते? बघा, धर्तीवर नकारात्मक आत्मे खूप वाढलेले आहेत. असे वासनायुक्त आत्मे इतके आहेत की मनुष्य शरीर सोडल्यानंतर त्यांच्या खूप वासना वाढत असतात. चांगले आत्मे असतील तर ते सूक्ष्म जगतमध्ये जाऊन चांगल्या इच्छा वाढतात. असे चांगले काम करणारे आत्मे मोठ्या मुश्किलीने 1% आहेत व 99% असे राक्षस आहेत. असे निगेटिव्ह आत्मे ते कोणता ना कोणता प्रवेश करून आपल्या वासना पूर्ण करतात. परंतु आता जास्त करून काय आहे, ते मंदिरात आपापल्या धर्मस्थानात जाऊन बसतात. सर्व भूत प्रेत योनीवाले आत्मे त्यांच्या धर्मस्थानात जाऊन बसतात. प्रेत योनीवाले आत्मे त्यांच्या church मध्ये जाऊन बसतात. प्रत्येकजण आपापल्या धर्मस्थानात शांती प्राप्त करण्यासाठी जाऊन बसतात, परंतु त्यांना तेथे शांती प्राप्त होत नाही. तेथे सूक्ष्म जगतमधले जे निगेटिव्ह आत्मे आहेत, तेथे church मध्ये जे आत्मे येत असतात, मग ते आत्मे कोणत्याही धर्मस्थानात येत असतात. तेथे जे मनुष्य येत असतात, हे आत्मे त्यांच्यात प्रवेश करून त्यांच्याबरोबर त्यांच्या घरी सुद्धा जात असतात. अनंत भैया, म्हणजे कुठेही जायचे असेल तर विचार करूनच जावे लागेल. बापूजी, धर्मस्थानात खूप मोठ्या संख्येने बलवान आत्मे बसलेले आहेत. मग तो कोणताही धर्म असो, कोणत्याही प्रकारचे मंदिर असो, सूक्ष्म जगतमधील आत्मे सुद्धा देवाची पूजा करण्यासाठी जातात. तर तेथे कोणताही मनुष्यात्मा जातो तर त्याच्या मागे मागे त्याच्या घरी जातात. काही ग्रुपमध्ये जातात, तेथे त्यांच्या घरात बसलेले ते जे जुने आत्मे आहेत त्यांना तेथून हाकलून देतात व त्यांच्या घरात जर कोणी जन्म घेणार असेल किंवा घेण्याची शक्यता असेल तर जो कर्मबंधनाने जन्म घेणार असतो त्यास हाकलून देतात व जे बाहेरून आलेले आत्मे त्यात मग दुसरा कोणी विधर्मी आत्मा सुद्धा तेथे जन्म घेतो. आजकाल हे असे खूप घडत आहे. जे सूक्ष्म जगतमध्ये घडत आहे ते लोकांना दिसत नाही, कारण मनुष्य पाच तत्वात आहे म्हणून त्याला ते दिसत नाही. अनंत भैया, ते हे जे जॉब लार्सन करत आहेत, भूत त्याच्यात प्रवेश करत असते, ते सत्य आहे का? त्यात सैतान आहे का? बापूजी, सैतान आहे ना, परंतु तो किती काळापर्यंत निघतो? त्याला तात्पुरते जरी काढून टाकले, जसे तो निघून जाईल, पण तो शैतान थोड्याच वेळात लगेच तेथे येऊन उभा राहील. तो सोडणार थोडेच आहे. जसे हनुमान मंदिर किंवा दुसऱ्या मंदिरात सुद्धा भूत काढणारे असतात. हनुमान मंदिरात भूत काढली जातात तेव्हा म्हटले जाते की निघून जा, निघून जा, निघून जा, मग कोणीही असो. अनंत भैया, येथे तर चौकी लावतात ना. बापूजी, बघा कोणी असू द्या.
मोठ्यातले मोठे भूत काढणारा tantrik असू द्या, कितीही मोठा असू द्या, तेथून ते काय करतात, आजकाल भूत प्रेत खूप ज्ञानी झालेले आहेत. जेव्हा ते कोणी भूत प्रेत काढणाऱ्यांकडे जातात तर त्यांची सीमा येत असते, ते त्यांच्या सीमेच्या बाहेर निघून जातात. त्यामध्ये गेले तर त्यांना भूत प्रेत मिळणार नाहीत. समोरच्याने कितीही तपासून पाहिले त्याच्यात आहे की नाही, आहे की नाही, तर तो जसा बाहेर निघणार तर तो त्यात प्रवेश करेल. मग तुम्ही काय करून घेणार? मग ती कोणतीही संस्था असो, कितीही मोठी संस्था असो. अनंत भैया, तेच तर बापूजी, church मध्ये बघतो की लोक खूप घाबरतात व खूप ओरडतात, थरथर कापतात, त्यांच्यात आत्मे प्रवेश करून जात असतात. थोडासा त्यांना टच करतात व एकदम खाली पाडतात. बापूजी नंतर तो पाणी टाकत आहे अशी कृती करतो. अनंत, हो, तर आत्म्याचे अधपतन होत असते. मला तर असे वाटते की ही एक हास्यास्पद गोष्ट आहे. बापूजी, कित्येक वेळेस नाटक सुद्धा होते. कित्येक आत्मे प्रवेश करून नाटक पण करतात, दाखविण्यासाठी कॅमेऱ्यात रेकॉर्डिंग करतात. कोणते तरी भूत पळत आहे, बघा येथे भूत आले आहे व हाकलून देतात. येशू ख्रिस्तला मानणारे लोक धर्तीवर अधिक का बरं आहेत? कारण सूक्ष्म जगतमध्ये यांचा जो रचनाकार आहे त्यांनी खूप आत्म्यांची निर्मिती केलेली आहे व हळूहळू दुसऱ्या आत्म्यावर सुद्धा ताबा मिळवत आहेत. सूक्ष्म जगतमध्ये तर बेहिशोबी आत्मे आहेत ना. जेवढे धर्तीवर 800 करोड मनुष्य आहेत याच्या कित्येक पट आत्मे सूक्ष्म जगतमध्ये आहेत. परमशांती. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. यामुळे आम्हाला असे नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळते. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाए।
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम शांति Mill जाएगी।
on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।